Ahilyanagar शहराचे आमदार संग्राम जगताप यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नोटीस बजावण्यात आली आहे. जगताप यांच्याकडून सातत्यानं होणाऱ्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे पक्षाच्या शिवशाहू फुले आंबेडकर या विचारधारेला छेद निर्माण होत असल्याचा उल्लेख नोटिशीमधून करण्यात आलाय. नुकतंच संग्राम जगताप यांच्याकडून दिवाळीची खरेदी फक्त हिंदूंकडूनच करा असं वक्तव्य करण्यात आलेलं होतं. मुस्लिम समाजाबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणारे आमदार संग्राम जगताप यांना पक्षानं नोटीस बजावल्याच्या नंतर त्यांनी आपल्या वक्तव्याचं स्पष्टीकरण दिलंय. आपल्याच लोकांकडून खरेदी करण्याचं आवाहन मुस्लिम समाजानेच आधी केलं, ईदच्या वेळेला तशी पत्रकं वाटण्यात आली असा दावा देखील त्यांनी केलाय. अहिल्यानगरमध्ये नवरात्र उत्सवामध्ये जाणीवपूर्वक फलक लावले, काही दिवसांपूर्वी रस्त्यावरती गोमांस टाकलं, या लोकांना इथल्या Sharia कायदा हवाय का असा सवाल देखील त्यांनी विचारलाय.
त्यांच्यातल्या काही जबाबदार लोकांना जसं सांगितलं ना, जिम्मेदार लोगों ने पोहोचाई, तर आम्ही त्या जिम्मेदार लोकांना भेटलो त्यावेळेला, त्यांना सांगितलं की तुम्ही थांबवा, असं करू नका, याच्यातनं जातीवाद पसरण्याचं काम होतं. पण ते थांबले का? मग आपण एक वेळा सांगू, दोन वेळा सांगू, तीन वेळा सांगू, आता किती वेळा सांगणार? मग आपणही सांगितलं, काय सांगितलं की आपल्या लोकांनी आपल्या लोकांकडून खरेदी करा.